ज्याचं घर पिढ्यानं पिढ्या जळतंय आणि भविष्य अंधारात आहे, अशा गोरगरीब समाजातल्या नेत्याने ज्या वेळेला आसूड ओढला 4 दिवसांपूर्वी आणि आता तो mumbai च्या दिशेने निघालेला आहे, त्यामुळे आता सरकार आणि जे स्वार्थी राजकारणी आहेत त्यांची दानादान उडालेली. गुणरत्न सदावर्ते यांनी जी याचिका दाखल केली की यांना रोखा, जरांगेंना रोखा, mumbai त येऊ देऊ नका, हायकोर्टाने शेवटी आज त्याच्यावर सुनावणी घेतली. हायकोर्टाने सांगितलं सरकारी वकिलाला, काय सांगितलं की फक्त 5000 लोक mumbai मध्ये येऊ द्या, तसं तुम्ही जरांगेंना सांगा, तशी नोटीस पोलिसांकरवी बजवा असं सांगितलेलं आहे. इकडे मुख्यमंत्री eknathshinde हे आपल्या सातारा जिल्ह्यातल्या दरेगावच्या शेतावर जाऊन तिथं काम सुरू त्यांनी केलेलं आहे. म्हणजे एका अर्थाने मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना शेतामध्ये धाडलेलं आहे. मग आता होणार काय? हा पुण्यात निघालेला मोर्चा हा आता mumbai ला केव्हा पोहोचणार आणि mumbai मध्ये पोहोचण्यापूर्वी पोलीस कशा पद्धतीचा अटकाव करणार हे आता आपल्याला बघायचं आहे. आणि maharashtraमध्ये जे काही वातावरण सध्या तयार झालेलं आहे त्या वातावरणाचा राजकीय दृष्ट्या आपल्याला काय फायदा होणार आहे यासाठी ज्यांनी देव पाण्यात टाकलेले आहेत, जे कळीचे खरे नारद आहेत, त्यांचं पुढे काय होणार आणि ते लक्षात घेऊन मनोज जरांगे पाटील कोणता गनिमी कावा खेळू शकतात याविषयी आपल्याला थोडक्यात बोलायचं आहे. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती आहे, आपण सडेतोड विश्लेषण करत असतो, कुणाची एकाची बाजू न घेता जो काही प्रश्न चिघळलेला आहे त्यावर भाष्य करत असतो. तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया नोंदवा, बिनधास्तपणे नोंदवा. तर बघा, मनोज जरांगे पाटील यांना न्यायालयाकडून एक अभय मिळालेला आहे. म्हणजे ते कोणत्या अर्थाने? न्यायालयाने मनोज जरांगे पाटील यांना रोखलेलं नाही, त्यांना असं फक्त सांगितलेलं आहे पोलिसांना की तुम्ही त्यांना नोटीस बजवा आणि त्यांचं काय म्हणणं आहे, mumbai मधली काय परिस्थिती आहे, ते कुठल्या ठिकाणी आंदोलन करू शकतात, त्यांचं आमरण उपोषण त्यांना कुठे करायचं आहे, ते किती मोजक्या लोकांना घेऊन करू शकतात, हे त्यांना समजावून सांगा. अशा प्रकारची नोटीस बजावण्याचे आदेश हायकोर्टाने आज दिलेले आहेत. गुणरत्न सदावर्ते ज्यांना एकदम आनंदाच्या उकळ्या फुटत आहेत, ते जोरजोरात उच्च रावामध्ये जी काही भाषा वापरत आहेत आणि त्यांचा बोलवता धनी कोण आहे हे नंतर उघडकीला येईलच.
पण सरकारमध्ये जे काही मंत्रिमंडळामधले जे काही मंत्री आहेत, काही 4-2 मंत्री, ते मंत्री या जरांगेंचं प्रेशर घेऊ नका, त्यांना अंडर एस्टिमेट करा, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा असं जे म्हणत होते त्यांना देखील आनंद झालेला असणार. आणि त्यांची नावं आता 26 जानेवारीला मनोज जरांगे पाटील हे उघड करणार आहेत. म्हणजे काय की एकूण प्रस्थापितांच्या विरोधामध्ये गरीब मनामध्ये जी काही चीड निर्माण झालेली आहे ती मनोज जरांगेंच्या माध्यमातून त्यांच्या मुखातून ती बाहेर पडणार आहे. आज maharashtraमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. याला जबाबदार कोण आहे? याला रोज गेल्या 7 महिन्यामध्ये नवनवं गाजर जे दाखवलं गेलेलं आहे त्या सरकारकडून, त्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. सरकारने नेहमी संभ्रमात ठेवलेलं आहे. सरकारने वास्तविक मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जी काही जबाबदारी त्यांच्या सुप्रीमोंनी, त्यांच्या महाशक्तीने जी काही टाकलेली आहे त्यानुसार त्यांनी एकदम प्रामाणिकपणे त्याच्यामध्ये न्याय, ती घटना, हे आंदोलन हाताळण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी केलेला नाही असं अजिबात नाहीये. त्यांनी जरूर सगळे शर्तीचे प्रयत्न आजही या क्षणाला चालवलेले आहेत. त्यांच्या दरेगावच्या शेतामधून ते ज्या वेळेला मीडियाशी बोलत होते त्यावेळेला त्यांनी पुन्हा एकदा ते सांगितलेलं आहे की मला टिकणारं आरक्षण द्यायचं आहे, मी ते दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. परंतु थोडंसं मनोज जरांगे पाटील यांनी ऐकलं पाहिजे. आता त्यांनी काय ऐकलं पाहिजे? त्यांना ऐकण्याची तुम्ही वेळ का आणलेली आहे याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आता गेल्या 4 दिवसापासून त्यांनी 23 डिसेंबरला जाहीर केलं की मी 20 जानेवारीला अंतरवाली सराटीमधून बाहेर पडेल, mumbai च्या दिशेने मी पायी वाहनांमधून जसं जमेल तसं मी तिथं पोहोचेल आणि आमचं म्हणणं जे काय तिथं आम्ही मांडू. मग mumbai ला वेढा घालू, mumbai ला वेठीला धरू, mumbai मध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू, असं काही मनोज जरांगे बोललेले आहेत का? अजिबात नाही. उलट त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे की जो आपल्यापैकी म्हणजे मोर्चामधला जो कोणी असा कायदा हातात घेईल त्याला पोलिसाच्या ताब्यात द्या, असं ते म्हटलेलं आहे. आणि अगदी आज दुपारी पुण्यामध्ये काय घडलेलं आहे, पुण्यामध्ये प्रवेश करत असताना पोलीस अधिकारी त्यांच्याकडे आले, त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही रुबी हॉल म्हणजे जे हॉस्पिटल आहे मोठं तिथून जाण्याच्या ऐवजी संगमवाडी त्याकडून शिवाजीनगर असं तुम्ही क्रॉस करा. ताबडतोब कुठल्याही क्षणाचा विचार न करता जरांगे पाटील यांनी कुठलाही आडमुठेपणा न दाखवता सांगितलं की ठीक आहे, पेशंटला त्रास व्हायला नको, तुम्ही तुमचं सांभाळा, आम्ही आमचं सांभाळतो, आम्ही बाहेरून जातो, असं करून ते तिकडे आता निघालेले आहेत. शिवाजीनगरात ते पोहोचलेले, त्यांचं उत्स्फूर्त असं जोरदार तिथं स्वागत झालेलं आहे संगमवाडीला. आता ते पुढे निघतील आणि त्यांचा नवी mumbai ला मुक्काम उद्याचा होणार.
म्हणजे उद्या ज्या वेळेला नवी mumbai त ते येतील, आजचा मुक्काम केल्यानंतर त्याच्यानंतर नवी mumbai ला पोहोचतील, या दरम्यान पोलीस त्यांना अटकाव करू शकतात, त्यांना विनंती करू शकतात की जरांगे साहेब थोडंसं ऐका. आणि त्यांचा जो स्वभाव आहे जरांगेंचा, ते एकाच प्रश्नाला हट्टाला पेटलेले आहेत, ते म्हणजे आरक्षण द्या, बाकी काय नाही. बाकी त्यांची कुठली गुरमीची भाषा नसते, अरे तुरे ते करतात. आता पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही छगन भुजबळ यांना पाहून घेणार आहात म्हणजे काय करणार, ते म्हणले की त्यांनी तसं म्हटल्यामुळं मी माझ्या तोंडून तसं वाक्य निघालेलं, याचा अर्थ बघून घेऊ, आमची काही वैयक्तिक दुश्मनी थोडी आहे असं ते म्हटलेले. मग त्या जसं पोलीस अधिकाऱ्याचं त्यांनी आज ऐकलं, त्यांचं दिशा बदलली, तुम्हाला पाहिजे तिथून घ्या, पुण्यात आम्हाला काही करायचं नाहीये, आम्हाला mumbai मध्ये जाऊन आंदोलन करायचं, हे त्यांनी म्हटलं. आता मनोज जरांगे पाटील यांना यांची जी पद्धत आहे म्हणजे ते जे त्यांची गरिबी, त्यांचा सरळ जो स्वभाव आहे तो लक्षात घेऊन त्यांनी असं वारंवार सांगितलेलं आहे सरकारला, मला रोखण्याचा प्रयत्न केला म्हणजे तुम्ही या गोरगरीब मराठ्यांच्या पोटावर पुन्हा लाथा घालायचा प्रयत्न केला, आमचं म्हणणं मांडण्याची संधी दिली नाही आणि संविधानाने जो आम्हाला हक्क दिलेला आहे की आमचं म्हणणं मांडायचं, जिथे पाहिजे तिथं आम्हाला मांडायचं आहे. मग आता प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्हाला आमरण उपोषण तिथं करायचंय, मग त्याच्यापासून तुम्ही कसं काय रोखू शकता आम्हाला? जसं आम्ही इतरांच्या कुठल्याही आंदोलनाला हरकत घेत नाही, सरकारने कायदा सुव्यवस्थेत जो काही प्रश्न मांडलेला आहे त्याला आम्ही पूर्ण सहकार्य करतोय. आणि आम्ही तुम्हाला हे काही आज बोललेलं नाही ना, आज उठले आणि 4 दिवसापूर्वी निघाले आणि mumbai ला धड धड निघाले असं काही नाही, महिनाभरापूर्वी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग त्या दरम्यान तुम्ही आज ज्या काय हालचाली करताय, टिकणारं आरक्षण देऊ, मग आता सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन ज्या वेळेला आली, ज्यांनी ते याचिका करते जे विनोद पाटील आणि त्या विरोध करणाऱ्या त्या सदावर्ते या दोघांसमोर जी इन कॅमेरा सुनावणी झालेली आहे, त्या इन कॅमेरामध्ये काय झालेलं आहे त्याच्या काही पुसट बातम्या बाहेर आलेल्या आहेत. स्वतः विनोद पाटलांनी सांगितलेलं आहे की आता हे जे काही आरक्षणाचा मुद्दा आहे तो आरक्षणाचा मुद्दा 50% मर्यादा ओलांडून कशा पद्धतीने दिलं जावं आणि सामाजिक दृष्ट्या आणि शैक्षणिक दृष्ट्या हा समाज कसा मागासलेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे, असे त्यांनी विनवणी केलेली आहे. आता त्याचा निकाल काय तो वेबसाईटवर येईल किंवा आज रात्री किंवा उशिरापर्यंत येऊ शकतो तो निकाल, की ती याचिका त्यांनी दुरुस्ती याचिका स्वीकारलेली का, कारण की आधी रिव्ह्यू पिटिशन म्हणजे पुनर्अवलोकन याचिका फेटाळली होती, मग आता ही उपचार यादी याचिका दाखल केलेली आहे, याच्यावर काय होतं ते बघायचंय. इकडे सरकार जे काही वारंवार आश्वासन देत आहे, प्रामाणिक आहोत आम्ही आरक्षण देण्याच्या बाबतीत, पण तुम्ही mumbai ला काही येऊ नका.
आता बघा की mumbai ला काय येऊ नका, कारण की वाहतूक ठप्प होईल, कुठं जर काही दगडफेक वगैरे काय हिंसक घटना झाली तर ते आवरणं मुश्किल होऊन जाईल, अशा पद्धतीचं बोललं जात आहे. मग त्याच्यातून मधला मार्ग काय काढता येणार आहे असं आज ज्या हायकोर्टाचे ते न्यायमूर्ती गडकरी आणि चांडक या द्वयींनी सांगितलेलं आहे. काल त्या एका न्यायमूर्तींनी ते not before मिळून ते टाळलं होतं, आज ते बोललेले आहेत. मग आता पोलीस काय करणार? पोलीस अडवणार. मग आता हे जे काही पोटातली भूक लक्षात घेऊन जी डोक्यामध्ये जी काही गेलेली ती भूक, भविष्याबद्दलची जी चिंता आहे ती लक्षात घेऊन जर या मराठा समाज, गोरगरीब मराठ्याचं डोकं सरकलं, एखाद्याने दगड इकडं तिकडं भिरकावला तर याला जबाबदार कोण आहे शेवटी? याला ही परिस्थिती जबाबदार आहे. मग ही परिस्थिती निर्माण कोणी केलेली आहे? ती प्रस्थापितांनी निर्माण केलेली आहे. म्हणजे गरीब बिचारी कुणी हाका अशा पद्धतीने त्या ज्यांना कुणबी प्रमाणपत्र पाहिजे त्यांचे हाल चालवलेले. मग आता तुम्ही पूर्वीच का नाही घेतलं? स्वातंत्र्यानंतर लगेच पंजाबराव देशमुख आंबेडकरांनी तुम्हाला सांगितलं होतं, त्यावेळेला तर तुम्ही मिशीवर ताव मारला, त्यावेळेला का नाही घेतलं? असे प्रश्न आता विचारले जातात. दुसरीकडे या मराठ्यांची जी परिस्थिती आहे, जे मोर्चामध्ये आलेले आहेत त्यांची आम्हाला परिस्थिती अमान्य आहे असं नाही, त्यांचं मान्य आहे त्यांचं दुखणं, परंतु त्यांना आमच्या ताटाला तर देऊ नका अशा पद्धतीने ओबीसी नेत्यांच्या डरकाळ्या चालू आहेत. मग आता दुसरीकडे काय, क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये किंवा सुप्रीम कोर्ट न्याय देईलच 50% वर आरक्षण द्यायला याची खात्री नसल्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी काय केलं, आम्हाला 50% तुम्ही ते द्या. मग आता याच्यातूनही तिसरा मार्ग काढायचा म्हणून सरकारसमोर जो यक्ष प्रश्न आहे, मग त्यांनी जे सर्वेक्षण सुरू केलं की हे 50% मर्यादा ओलांडून देता यावं, मग ते कधी सुरू केलं? त्यांनी काल सुरू केलं ते. मग तुम्हाला याच्या आधी का नाही करता आलं ते? मग आता ते गायकवाड गेले, दुसऱ्यांनी राजीनामा दिला, मग आता ते शुक्रे आले, मग त्यांनी मागास आयोगाचं काम सुरू केलं, सगळ्या संस्थांकडून सर्वे सुरू केला. हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. परंतु कसं आहे की ओबीसी आणि मराठ्यांमध्ये जेवढे भांडणं लावता येईल तेवढे जर लावून मोकळे झाले, म्हणजे जे कॅबिनेटमध्ये लाल दिव्याच्या गाड्यामध्ये जे फिरतात आहे, आता लाल दिवे नाही तो भाग सोडा, परंतु जी काही सत्तेची ऊब अनुभवून जे काही प्रहार करतात आहे ओबीसीचे नेते म्हणून, त्यांनी काय केलं, कोणत्या जबाबदारीने ते बोलले? म्हणजे आता त्याच्यामुळे आग भडकाऊ सगळं चालू आहे. तुम्हाला आमच्याकडून ओबीसीच्या याला आम्ही हात लावू देणार नाही एवढं तुम्हाला नम्रपणे सांगता आलं असतं ना, परंतु मनोज जरांगे असा तसा बोलतो कसा वगैरे असे हे सगळे जे काही एकमेकावर चिखलफेक झाली त्यामुळं संतप्त झालेले दोन्ही मराठा समाजातले लोक. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज जे काही आमदार खासदार यांचं डेअरिंग का होत नाही हे लक्षात घ्या. त्यांचं डेअरिंगच नाही या गरीब मोर्चेकऱ्यांच्या सोबत येण्याचं, कारण की आपण आतापर्यंत जे काय हपापाचा माल गपापा केलेला आहे, भल्या भल्या मोठ्या हवेल्या बांधलेल्या आहेत, एक हवेली घ्या यांची किती कोट्यावधी रुपयांची, बरं त्या इकडं तिकडं नाही गावामध्ये बांधून ठेवलेलं आहे. इकडं कुडाच्या घरामध्ये कुडकुडत मरणारा मराठा समाज हा त्यांना आतापर्यंत दिसलेला नाही. आता ज्या वेळेला तो रस्त्यावर आलेला आहे आणि त्याच्यासमोर जर आपण गेलं तर आपलं काय खरं नाही. मग आता ज्या वेळेला पूर्वी फडणवीसांच्या काळामध्ये जे काही 56 मोर्चे निघाले ते कसे शांततेत निघाले वगैरे वगैरे याच्यावर बोललं जातं. मग त्याही वेळेला तुमचं कुठं डेअरिंग झालं होतं की आता आपल्याला हाकलून दिलं जाईल आपण मोर्चामध्ये गेलो तर. मग इकडं इतकं तुम्हाला हाकलून दिलं जात आहे, इतकी तुमची किंमत कवडी मोल करून टाकलेली आहे, तरी देखील तुम्हाला दरम्यानच्या काळामध्ये सुधारता आलं नाही. बरं, सत्ताधारी असो नाही तर विरोधातले असो, मराठा आमदार खासदार, त्यांना असं ते ठामपणे म्हणजे ह्या 4 दिवसात त्यांना का अक्कल सुचली नाही की आपण एकत्र येऊ बाबांनो, येऊ आणि या गरीब मराठ्यांना सांगू की आम्ही विशेष अधिवेशन घेऊ, सरकारच्या मागे उभे राहू, किंवा आमचं ऐका आम्ही तुमच्या सोबत येतो mumbai ला, आम्ही आंदोलनामध्ये सहभाग घेतो, असं ते म्हणले का नाहीत? सर्व पक्षीय बैठकांचे फक्त नाटकं झाले, फक्त म्हणजे ते केलं गेलं. आता एकमेकावर कसं आहे, एकमेकावर कुरघोडी करण्याचं राजकारण सुरू झालं. म्हणजे एकीकडे म्हणायचं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, दुसरीकडे धाक दाखवायचा वेगवेगळ्या पद्धतीचा, म्हणजे हे जे आश्वासनांचे गाजर नुसते देण्यात आलेले, त्यामुळे मग ते 70 म्हणजे तुम्हाला जसं मी आपण सकाळी जे बोललेलो आहोत की तुम्हाला इतके दिवस ज्या 54 लाख नोंदी आहेत त्या नोंदी 70 वर्षापूर्वींच्या आहेत, म्हणजे तुम्ही एक प्रकारे ते मान्य केलेलं आहे. आता तुम्ही ते प्रमाणपत्र देणं वगैरे वगैरे ते सगळं आपण त्याच्यावर बोललेलो आहे. पण आता ह्या मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यातून जे काय आंदोलन, म्हणजे त्यांनी 2013 मध्ये पहिल्यांदा आंदोलन केलं, त्यांनी ती कुठली शिवबा नावाची संघटना काढली होती, असं करत करत म्हणजे त्यांना काय अनुभव नाही आंदोलनाचा असं नाहीये, परंतु आता हे शेवटचं आंदोलन, आता गोळ्या घातल्या तरी चालतील, मी mumbai ला गेल्याशिवाय राहणार नाही, याचा जो निर्धार त्यांनी पक्का केलेला आहे तो लक्षात घेतला पाहिजे. आता पोलीस रोखणार, वेगवेगळे कारण सांगणार, त्यांना पोलीस स्टेशनला बसवणार आणि मग काय होणार, तर त्यांनी आधीच सांगितलेलं आहे आमचा काय इरादा आहे. बरं, त्यांचा तो एवढा सामान्य सरळ माणूस आहे, गनिमी कावा खेळणार म्हणजे त्यांनी सांगून टाकलेलं आहे, मला जर अटक झाली किंवा मला एकट्याला म्हणून किंवा काही लोकांना थोड्या लोकांना घेऊन mumbai जायची जर परवानगी मिळाली आणि मी तिथं जर जाऊन बसलो तर maharashtraतल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीच्या घरासमोर मराठी आंदोलन करतील.
मग ते कुणाला गावबंदी करतील, घरातून बाहेर पडू दिलं जाणार नाही. मग रस्ते, maharashtraतल्या रस्त्या रस्त्यांवर मराठे आंदोलन करतील. मग आता आज जे मराठे त्यांच्या सोबत आहेत, म्हणजे राजकीय जे समर्थक आहेत ते नाही आहेत, बाकीचे अनेक मराठे जे पुढारलेले ज्यांचं व्यवस्थित चालू आहे असे मराठे देखील कमी संख्येने आहेत. भले पण कमी संख्येने असले तरी त्यांनी या आपल्या गोरगरीब बांधवाचं म्हणणं लक्षात घेऊन त्यांना भरपूर अशी मदत त्यांनी केलेली आहे. ती अन्नधान्याच्या रूपात केलेली आहे, वाहनांच्या रूपात केलेली आहे. मग आता एवढ्या रकमेचा 100 किलोचा हार आणला कुठून वगैरे हे ते ना, ते हे मराठा समाजाने केलेलं आहे. मग हे सगळं याचा सगळा हा जो काही ही जी काही भावना आहे त्या भावनेचा गैरफायदा न घेता, त्याच्यावर राजकीय पोळी न भासता, आता कायदेशीरपणे कुठलाही अवास्तव अवाजवी धाक न दाखवता याच्यातून सरकार कसं मार्ग काढतंय हेच आपल्याला आता बघायचं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.